नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो दुग्ध व्यवसाय आहे तो आपण नियोजनपूर्वक आणि यशस्वी हा कसा करायला पाहिजे तर या विषयावर आज आपण माहिती घेणार आहोत. ज्यामुळे मित्रांनो आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपले जे उत्पन्न आहे तर ते वाढण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच चांगला फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपल्याला जर आपला दुग्ध व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये जे बेसिक नॉलेज आहे तर ते माहिती असणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दूध काढण्यापासून ते आपल्या पशूंना कुठल्या प्रकारचा आहार पाहिजे, आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार झाला तर त्या आजारांबद्दल देखील आपल्याला माहिती असणे हे खूप गरजेचे आहे. ज्यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये होणारा बराचसा जो काही खर्च आहे तर तो त्या ठिकाणी कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो आणि आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपला जो आर्थिक नफा आहे तर तो वाढवण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जर हा दुग्ध व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर त्या ठिकाणी त्याचे जे काही बेसिक नॉलेज असेल तर ते आपल्याला माहिती असणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जो काही चारा देतो किंवा आपण आपल्या पशूंना जो काही खुराक देतो तर त्याच्या माध्यमातून आपल्या पशूंना कुठले घटक मिळतात, आपल्या पशूंच्या गरजा कुठल्या आहेत, आपल्या पशूंमध्ये जर ते गाभण राहत नसतील तर त्यावेळेस आपण कुठले औषधं असतील, सप्लिमेंट्स असतील यांचा वापर करणे गरजेचे आहे किंवा आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार झाला तर त्यावरती आपण कुठले प्राथमिक उपचार करणे गरजेचे आहे की या गोष्टींमुळे आपण आपल्या गोठ्यावरती होणारा जो अतिरिक्त खर्च आहे तर तो टाळण्यासाठी निश्चितच फायदा आपल्याला होऊ शकतो. मित्रांनो, यामधील दुसरी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे आपल्या गायींची निवड. मित्रांनो, यामध्ये आपण कुठल्या प्रकारच्या गायी आपल्या गोठ्यावरती सांभाळणार आहात, यामध्ये देशी गाई असेल किंवा जर्सी गाई असेल, एच एफ गाई असेल किंवा मित्रांनो म्हशी असतील तर यांची जी निवड आहे ती देखील खूप महत्त्वाची आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. कारण मित्रांनो आपल्याला आपले जे लोकल मार्केट आहे तर त्यानुसारच या गोष्टी त्या ठिकाणी सिलेक्ट करावं लागतात. आपल्या इकडे जर म्हशीच्या दुधाला चांगला भाव त्या ठिकाणी मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या गोठ्यावरती म्हशींचा सांभाळ करणे आपल्याला फायदेशीर ठरू शकते.
परंतु आपल्याला जर आपल्या या लोकल मार्केटमध्ये जर गायींच्या दुधाला किंवा आपल्या आसपास जर म्हशींच्या दुधाची तेवढी मागणी नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला गायींचे जे काही दूध आहे तर ते विक्री करणे हे सोपे जाते. त्यामुळे मित्रांनो, आपण यामध्ये ज्या आपल्या गायींची किंवा म्हशींची जी काही निवड आहे तर ती योग्य प्रकारे करणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये फायदा पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, यामध्येही जी पुढची गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण जर आपल्या गोठ्यामध्ये आपल्याला निरोगी जनावरे सांभाळायची असतील तर त्यामध्ये जर्शी जी गाय आहे ती आपल्यासाठी उत्तम ठरू शकते. तसेच आपल्याला आपल्या दुग्ध गायींपासून जे दूध आहे तर ते जास्त प्रमाणात पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एच एफ गाई ही सोयीस्कर असू शकते. त्यामुळे मित्रांनो या गोष्टींकडे देखील आपल्याला काळजीपूर्वक पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, यामधील जे तिसरा मुद्दा आहे तर तो म्हणजे आपण आपल्या जो गोठ्याची सुरुवात जर त्या ठिकाणी करणार असाल तर त्यामध्ये आपण कमी गाई किंवा कमी म्हैस यांपासून सुरुवात करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपण जर नवीन दुग्ध व्यवसाय सुरू करणार असाल तर त्या ठिकाणी आपण कमी गाई घेतल्या किंवा कमी म्हैस घेतल्या तर त्या ठिकाणी आपल्याला जो अनुभव येणार आहे तर त्यामधूनच आपण आपला गोठा हा वाढवू शकतो. परंतु सुरुवातीला जर आपण आपल्या गोठ्यावरती जास्त गायींची त्या ठिकाणी खरेदी केली तर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी या निर्माण होऊ शकतात. यामध्ये आपल्या पशूंना आपले चाऱ्याचे मॅनेजमेंट चुकू शकते किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना आजारी पडण्याचे प्रमाण असेल किंवा त्यांच्यामध्ये मृत्यू होण्याचे जे काही चान्सेस असेल तर ते देखील त्यामध्ये आपल्याला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपला दुग्ध व्यवसाय नव्याने सुरू करणार असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या गोठ्यामध्ये सुरुवात ही कमी गायींपासून किंवा कमी म्हशींपासून करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, यामधील पुढचा जो काही मुद्दा आहे तर तो म्हणजे आपण जर नवीन दुग्ध व्यवसाय सुरू करणार असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्या गोठ्यावरती जास्त खर्च न करता आपण आपल्या गायींवरती किंवा आपला जो काही चारा असेल किंवा आपल्याला जे काही आधुनिक तंत्रज्ञान त्या ठिकाणी आपल्या गोठ्यामध्ये आणायचे असेल तर या गोष्टींवर जर आपण त्या ठिकाणी खर्च केला तर मित्रांनो आपल्याला निश्चितच त्यामधून फायदे मिळू शकतात. कारण मित्रांनो, आपण आपल्या जर गोठ्यावरती सुरुवातीलाच जास्त प्रमाणामध्ये खर्च केला तर त्यानंतर मग भविष्यात आपल्याला गायी घेण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्यांचा जो काही चारा आहे तर त्याची जी उपलब्धता आहे तर ती करण्यासाठी आपल्याला अडचणी येऊ शकतात किंवा आपल्या गोठ्यावरती आपण जर आधुनिकीकरण त्या ठिकाणी केले नाही तर मित्रांनो आपला आपल्या गोठ्यावरती जो काही वेळ जाणार आहे तर तो देखील खूप जास्त प्रमाणामध्ये खर्च होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या गोठ्यावरती जास्त खर्च न करता आपल्या गायींवरती किंवा त्यांच्या चाऱ्यांवरती किंवा आपल्या गोठ्यामध्ये जे काही आधुनिकीकरण आपल्याला करायला पाहिजे यामध्ये आपण आपल्या पशूंसाठी दूध काढायची मशीन असेल किंवा मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये कुट्टीसारखी मशीन असेल तर यांसारख्या गरजेच्या गोष्टीवर जर आपण त्या ठिकाणी सुरुवातीला खर्च केला तर मित्रांनो भविष्यामध्ये आपल्याला त्याचा देखील निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, यामधील पुढचा जो काही मुद्दा आहे तर तो म्हणजे आपण आपल्या गोठ्यावरती आपले जे चाऱ्याचे काही नियोजन असेल तर ते प्रॉपर ठेवणे हे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर त्या ठिकाणी चाऱ्याची कमतरता आली तर आपल्याला मार्केटमधून त्या ठिकाणी चारा आणावा लागू शकतो आणि आपला त्यामध्ये अतिरिक्त खर्च हा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला दुग्ध व्यवसाय जर आपला यशस्वी करायचा असेल तर आपले चाऱ्याचे जे काही नियोजन असेल यामध्ये हिरवा चारा असेल, सुका चारा असेल किंवा मुरघास असेल तर यांसारख्या गोष्टींचा आपण आपल्या गोठ्यामध्ये प्रॉपर जे काही नियोजन असेल तर ते करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या गोठ्यावरती होणारा अतिरिक्त खर्च हा कमी करण्यासाठी फायदा होतो आणि आपल्या गोठ्यामध्ये जर आपले चाऱ्याचे नियोजन असेल तर आपल्या जनावरांमध्ये आजारी पडण्याचे प्रमाण जे असेल तर ते देखील कमी करण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा होऊ शकतो. कारण मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण जर वारंवार चारा बदल त्या ठिकाणी करत राहाल तर त्या ठिकाणी आपले दुधाचे उत्पादन कमी होऊ शकते, आपल्या दुधामधील फॅट असेल, एस एन एफ असेल यांसारख्या गोष्टी त्या ठिकाणी कमी होऊ शकतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना इन्फर्टिलिटी विषयी समस्या त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो आपल्या चाऱ्याचे जे काही नियोजन असेल तर ते एकदम प्रॉपर ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यामधील पुढचा जो काही मुद्दा आहे तर तो म्हणजे आपण आपल्या गोठ्यामधील जे काही दूध उत्पादन असेल तर ते मेंटेन ठेवणे हे खूप गरजेचे आहे. बऱ्याच वेळा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते की आपल्या समजा गोठ्यामध्ये दहा गायी असतील तर त्यामध्ये त्यांची गर्भधारणा, त्यामधील समजा पाच चार पाच गायांची गर्भधारणा ही जर एकाच वेळी त्या ठिकाणी झाली तर त्या ठिकाणी आपल्या गोठ्यामधील दुधाचे उत्पादन हे कमी जास्त आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर यांसारख्या गोष्टी आपण जर टाळल्या, आपल्या गोठ्यामध्ये आपल्या गायींची आपण गर्भधारणा कधी करायला पाहिजे, आपल्या गोठ्यामध्ये आपल्या दुधाचे उत्पादन आपण कशा प्रकारे मेंटेन ठेवू शकतो, तर या गोष्टीकडेही आपल्याला बारकाईने लक्ष ठेवणे हे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच मित्रांनो यामधील पुढचा जो काही मुद्दा आहे तर तो म्हणजे आपण आपल्या दुधाचे मार्केटिंग किंवा त्याचे जे काही बाय प्रॉडक्ट्स आहेत तर ते करणे हे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो आपण समजा दिवसभर आपल्या गोठ्यामध्ये राब राब राबलो परंतु आपल्या दुधाला हवा तितका जर रेट त्या ठिकाणी मिळाला नाही तर आपला या दुग्ध व्यवसायामध्ये प्रॉफिट हे आपल्याला होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो आपण जर दुग्ध व्यवसाय त्या ठिकाणी यशस्वी करायचा असेल तर त्यामधून आपण आपल्या दुधाची क्वालिटी असेल तर ती चांगली ठेवणे गरजेचे आहे किंवा त्यामधून जर आपण बाय प्रॉडक्ट्स त्या ठिकाणी तयार केले तर त्याचा जो काही नफा आहे तर तो आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो.
त्यामुळे मित्रांनो, आपण जर दुग्ध व्यवसाय त्या ठिकाणी आपल्याला जास्त फायदेशीर करायचा असेल तर यामध्ये आपण या बाय प्रॉडक्ट्सचा त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो पनीर असेल, खवा असेल किंवा दही असेल तर यांसारख्या गोष्टींची जर आपण त्या ठिकाणी घरगुती मॅन्युफॅक्चरिंग केली आणि त्याचे व्यवस्थित मार्केटिंग केले तर मित्रांनो त्यामुळे सुद्धा आपल्याला निश्चितच आपल्या या दुग्ध व्यवसायामधील आपला फायदा, जो नफा आपण त्याला म्हणतो, तर तो वाढवण्यासाठी हा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो डेअरी फार्मिंग हा व्यवसाय आहे तर तो आपण कशा पद्धतीने यशस्वी करू शकतो, आपल्याला यामध्ये कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, आपण यामध्ये कुठल्या गोष्टी आपल्यासाठी गरजेच्या आहेत आणि आपल्या गोठ्यामधील आपण उत्पन्न कशा प्रकारे वाढवू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.